आपलाही दोष नाही, परिस्थितीचा दोष आहे. म्हणून काही गोष्टी लेकरांच्या मध्ये कुठेतरी सहनशीलता निर्माण झाली पाहिजे. मी बूट मागतोय, मी चप्पल मागतोय, मी दप्तर मागतोय, मागितल्याबरोबर नाही मिळालं तर ती परिस्थिती ती लेकराला सहन करता आली पाहिजे. ती परिस्थितीतून त्या लेकराला जाता आलं पाहिजे. आम्ही जर दप्तर मागितल्याबरोबर नाही दिलं तर लेकरू आमच्या शाळेत जात नाही. त्यांना बूट पाहिजे, चप्पल पाहिजे म्हटलं की त्याला शाळेत जायचं थांबतोय. तो प्रसंग, त्या प्रसंगातून मार्ग कसा काढायचा, ती परिस्थिती कशी हाताळायची, हे सुद्धा आमच्या लेकराला कुठंतरी कळलं पाहिजे. ती परिस्थिती हाताळायचं ज्ञान आपण यामधून अनुभवातून लेकरांना निर्माण करून देणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा, कोणतंही व्यसन करू नका. आपणाला वाटतंय आपलं लेकरू निर्व्यसनी निघावं, आपलं लेकरू तंबाखू खाऊ नये, सिगारेट ओढू नये, दारू पिऊ नये, पुढं चालून चांगलं बनावं. मग लेकरांना चांगलं बनावं हे जर आपणाला वाटत असेल तर पालक म्हणून आम्ही स्वतः कुठंतरी व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. आम्ही म्हणतोय की लेकरू आमचं 9 वाजता झोपलं पाहिजे, तर मी जर 11 वाजता घरात यायला लागलो, 12 वाजता घरात यायला लागलो, तर माझ्यापासून माझ्या लेकरानं काय आदर्श घ्यावा? म्हणून पालक म्हणून आम्ही स्वतः कुठंतरी व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. लेकरांना ताण देऊ नका. लेकरं बर्डनमध्ये राहतील, ताण तणावामध्ये जातील, असं आपल्याकडून होता कामा नये. परिस्थिती आपल्याला हाताळता आली पाहिजे. जर शाळेमधून त्याच्यावरती लोड पडला तर त्याचं माइंड, त्याचं मन फ्रेश करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे लेकरू आपलं ताणतणावात राहायला नको. लेकरांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मातृभाषेतील शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. बघा, मातृभाषेतील शिक्षण सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्याला मराठीही तेवढी जमली पाहिजे, मराठी बोलता आली पाहिजे, मराठीमधून त्याला भाषण करता आलं पाहिजे, त्याला चांगल्या पद्धतीनं त्याचं संभाषण कौशल्य विकसित झालं पाहिजे. यासाठी आम्ही कुठंतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या चुकावरती पांघरून घालू नका, नको तिथं सपोर्ट करू नका. आपल्यासाठी त्या क्षुल्लक चुका असतात. एकुलते एक लेकरं आहेत, आपल्यासाठी त्या क्षुल्लक चुका आहेत, पण भविष्यामध्ये आपण त्या चुकांकडे जर दुर्लक्ष करायला लागलो तर लेकरं त्याचा गैरफायदा घेऊ शकतात, लेकरांच्या मनावरती विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळं ज्या त्या चुका त्या त्या वेळेस त्या लेकरांच्या लक्षात आणून देणं आणि त्यांना जाणीव करून देणं आम्ही कुठंतरी गरजेचं आहे.
म्हणून आम्ही कुठंतरी ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, टाळल्या पाहिजेत. आणि एक शेवटचा मुद्दा सांगतो की लेकरांना आमिष दाखवू नका. बरेच पालक म्हणतात, तू एवढं पाठ केलास की तुला चॉकलेट देते, तू एवढं पाठ केलास की तुला बिस्किटचा पुडा, तू दहावीतून पहिला आलास की तुला सायकल मिळेल, शाळेतून साने गुरुजी शाळेमधून पहिला आलं की सायकल म्हणतो आम्ही, असं म्हणतो की नाही? मग काय होतं माहिती आहे का, यामुळं लेकरांना आमिषाची सवय लागते. आमिष म्हणजे काहीतरी आमिष दाखविल्याशिवाय ते कामच करत नाही. त्यांना सवय लागते, त्यांच्या अंगवळणी पडायला लागतं आणि पुढे चालून त्याच्या अपेक्षा वाढत जातात. त्याला वाटतं कोणतंही काम करत असताना माझ्या आईनं, माझ्या वडिलांना मला काहीतरी दिलं पाहिजे. जर पुढे चालून आम्ही दहावीला पहिला आल्यावर सायकल, 12वीला पहिला आल्यावर स्कूटी असं जर म्हणायला लागलो आणि ही जर सवय त्याला लागली तर काय होतं, भविष्यात आम्ही वृद्ध झालो, म्हातारे झालो, त्यावेळेस त्याला जर म्हटलं की आता मला दवाखान्यात घेऊन चल, त्यानं काय म्हणावं मग? त्यानं म्हणतंय ती गावकरची जी पट्टी आहे का नाही तेवढं माझ्या नावावर करून द्या म्हणते, घेऊन चालतो म्हणते दवाखान्यात, 2 एकर माझ्या नावावर करा, कशाला ठेवा तुमच्या नावावर म्हणते. म्हणजे आमिष दाखवल्यामुळं लेकरं लोभी बनतील. आपली लेकरं त्यागी बनली पाहिजेत, त्याग करायची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, लेकरांमध्ये सहनशीलता निर्माण झाली पाहिजे, लेकरांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी पालक म्हणून आम्ही कुठेतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. बघा, महात्मा गांधीजी सांगतात, लेकरांचं मन, मनगट आणि मेंदू विकसित झाला पाहिजे, लेकरांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, लेकरं खेळामध्येही तरबेज बनली पाहिजेत, लेकरं अभ्यासातही तरबेज बनली पाहिजेत, म्हणजे लेकरं आपली अष्टपैलू बनली पाहिजे. याच्यासाठी आम्ही कुठंतरी पालक म्हणून प्रयत्न करणं गरजेचं आहे. बघा, आम्ही जर प्रयत्न करत राहिलो तर निश्चितपणे आम्हाला यश मिळेल. आमच्या लेकरांना चांगले संस्कार कसे मिळतील याच्याकडे आम्ही कुठंतरी बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, आम्ही जर प्रयत्न करून सुद्धा आम्हाला यश मिळत नसेल तर आम्ही त्याचं कुठंतरी चिंतन करणं गरजेचं आहे. चिंता करण्यापेक्षा चिंतन करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे, मला 100% खात्री आहे, त्या सगळ्या गोष्टीचं पालक म्हणून जर आम्ही बारकाईनं पालन केलं तर आम्हाला आणि आमच्या लेकरांना यश मिळाल्याशिवाय, आमच्या लेकरांचं स्वप्न आमचं स्वप्न नव्हे तर आमच्या कुटुंबाचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहत नाही. शेवटी मी एवढंच म्हणेन, ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो नदी का बहाना बदलेगा, ना समझो पर्वत का झुकाव बदलेगा, बदलेगा जरूर बदलेगा, थोड़ा तुम बदलो थोड़ा हम बदले, जमाना जरूर बदलेगा, जमाना जरूर बदलेगा. धन्यवाद. तर आपण बऱ्याच वेळापासून माझं बोलणं ऐकून घेताय, घड्याळीकडे बघत बघत का होईना बसलाय, सहन करताय मला, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.